त्यांच्या राहण्याची, त्यांच्या ग्रुपची शंभर दोनशे गाड्या असतात, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहण्याची सोय असते. एवढा खर्च नेमकं कोण करतं बरं? वाळू माफिया करतात का नेमकं कोण करतं?
सर, तुम्ही आमच्या दौऱ्यात आलेच नाही बहुतेक. तुम्हाला एक सांगण्याचं आहे की तुम्ही आमच्या एकदा दौऱ्यात या. मी धाराशिवला गेलो सर, आता पश्चिम महाराष्ट्राचा मनोज जरांगे पाटलांनी दौरा केला, धाराशिवला गेलो सर आम्ही, त्या हॉटेलमध्ये सगळ्या रूम बुक होत्या. मनोज जरांगे पाटील एकट्याला रूम बुक होती, आम्हाला रूमच नव्हती. आम्हाला एक मोठा हॉल देण्यात आला सर. आम्ही सगळे तीस जण होतो. त्या तीस जण म्हणजे मनोज जरांगे पाटील सोडली एकोणतीस जण आम्ही एका मोठ्या हॉलमध्ये झोपलो सर. त्या ठिकाणी म्हणजे आणि जरांगे पाटलाचं असं आहे की सकाळी ते आठ वाजता निघायचं म्हणजे निघायचं, तयारी करायची. एकोणतीस जण आम्ही सर, परसाकडे जायची आमची सोय नाही, आम्हाला आंघोळीची सोय नाही, पण दादा उठायच्या अगोदर आम्हाला आमची व्यवस्था करावी लागते. त्यानंतर आम्ही सोलापूरला गेलो सर. सोलापूरला विश्रामगृहामध्ये जे शासकीय विश्रामगृह आहे तुम्ही त्याचं माहिती घ्या, शासकीय विश्रामगृह विश्रामगृहामध्ये आमची व्यवस्था केली होती सर. त्या ठिकाणी आमची व्यवस्था नव्हती, आम्ही एका मोठ्या हॉलमध्ये सगळेजण झोपलो. आमची कुठली फाईव्ह स्टार व्यवस्था नसती. आम्ही गावखेड्यातले, मराठवाड्यातले, अरे दगडावर उगवणारे माणसं आहे आम्ही, ढेकळात झोपणारे, आम्हाला काही नाही सर, बडे जाव नाही, आम्हाला फाईव्ह स्टारची गरज नाही. आम्ही जिथं जागा भेटेल, फक्त एक आहे, प्राणाची आहुती देण्यासाठी आम्ही तयार आहे. आम्ही फक्त इतिहास ऐकलेला आहे, छत्रपती शिवरायांसोबत तानाजी माणूस मालुसरे असतील, प्रतापराव गुजर असतील, हंबीरराव मोहिते असतील, असे जे सेनापती लढले, बाजीप्रभू देशपांडे असतील, यांनी जशी खिंड आडून धरली तशी जरांगे पाटलाच्या मागे आम्ही ढाल बनून तयार आहे. पहिला वार आमच्यावर आणि मग जरांगे पाटलावर, अशी आमची हे आम्हाला काही फाईव्ह स्टार.
नाही, पण ताफ्यामध्ये शंभर दोनशे गाड्या येतात, राहण्याची सोय होते, हे सगळं कोण करतं?
वैयक्तिक काय असतं सर, जरांगे पाटील हेच फाटके माणूस आहे, यांच्याकडे स्वतःकडेच फोर व्हीलर नाही आहे. तसे वैयक्तिक ज्याला यायचं असेल दौऱ्यामध्ये, आता काय असतं, प्रत्येकाला वाटतं की जरांगे पाटलाच्या ताफ्यात जावं तर आपली गाडी, आपल्याच गाडीत आपलंच पेट्रोल डिझेल आणि आपल्याच घरची चटणी भाकरी घेऊन तुम्हाला यायचं असेल तर या, असं कोणाला बोलवलं जात नाही. तुम्ही बघा, आम्ही आता पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला, आम्ही चारच गाड्या घेऊन त्या ठिकाणी गेलेलो आहे. असं काही हजारो पाचशे गाड्या नसतात. ज्याला वाटलं किंवा आपल्याला या यज्ञामध्ये आहुती द्यायची, काहीतरी सेवा करायची, आपापल्या गाड्या घेऊन कोणीही येऊ शकतं, पण तिथं राहण्याची सोय होईल नाही होईल, जेवणाची सोय होईल नाही होईल, याची जबाबदारी कोणी घेत नाही. तर काही काही लोक गाड्या झोपतात. मी स्वतः काल रात्री गाडीत झोपलेलो आहे सर, माझी राहण्याची सोय झाली नव्हती.
आता काही जण म्हणतात की Sachin हावळे पाटील हे बिल्डर आहेत किंवा काही जण वाळू माफिया आहेत, हेच मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट करतात.
सपोर्ट करतात, यांचाच पैसा आहे.
नाही नाही, मग तुम्हाला तो इतिहास तुम्ही चेक करून घ्या. मी I T return भरतो माझा. आता मी जेव्हा निवडणुकीला उभा राहिलो होतो त्याच्यामध्ये मी पूर्ण फिलअप केलेला आहे. आणि आम्ही हा, आम्ही अगोदरच सदन आहे, सक्षम आहे.
ते निवडणूक आयोगाकडे
आम आमचं सगळे आम्हाला आरक्षणाची गरज नाही, आमच्या माझ्या पोराला गरज गरज नाही. आम्ही सदन आहे, सक्षम आहे. फक्त एक आहे, आमच्या भाऊबंदकीमध्ये, आमच्या मित्रपरिवारामध्ये जे गोरगरीब मराठे आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. दोन हजार सात पासून आम्ही बघतोय मराठा समाजाचे हाल अपेष्टा आम्हाला सहन करल्या जात नाही. आम्ही छावामध्ये काम केलं, मराठा महासंघामध्ये काम केलं, वेगवेगळ्या संघटनांमध्ये काम केलं, पण आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि आम्हाला अपेक्षा आहे की मनोज जरांगे पाटलाच्या रूपाने का असतं सर, ज्या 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 वेळेला मराठवाड्याचा मुक्ती संग्राम लढला त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जातं, ज्या जे लढले त्यांच्यासाठी. आम्ही जर लढलो तर आमच्या पिढ्यांना फक्त आम्हाला आरक्षण सैनिक ही उपाधी द्यावं. आणि आमचे बापजादे या आरक्षण लढ्यात लढले आणि त्यांनी असं अभिमानानं सांगितलं पाहिजे आमचा बाप त्या ठिकाणी होता. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या वेळेस जे लढले तर त्या त्या शूर त्यांना अजूनही त्यांचा गौरव दिवस जसा हे केला जातो तसं आमचंही कुठेतरी नाव निघावं एवढीच आम्हाला अपेक्षा आहे.